नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी ladki बहीण योजना पंचवीस हजार महिला अपात्र, पैसे परत घेतले जाणार का, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्याच्या राजकारणात चर्चेत असलेल्या माझी ladki बहीण योजनेला आता एक नवीन ट्विस्ट मिळालेला आहे. नुकत्याच झालेल्या पडताळणीत धक्कादायक माहिती समोर आली असून तब्बल पंचवीस हजार महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या योजनेत सुरुवातीला पात्र ठरलेल्या महिलांसाठी ही बातमी चिंतेची ठरत आहे. या पात्रतेची तपासणी करण्यासाठी सरकारने विविध सरकारी विभागाची मदत घेतलेली आहे. या तपासणीत अनेक महिला एकाच कुटुंबातून एकापेक्षा जास्त लाभ घेताना आढळल्या, तर काहींचे उत्पन्न अपेक्षित मर्यादेपेक्षा जास्त होते. या व्यतिरिक्त चार चाकी वाहने असणे, सरकारी नोकरीत असणे किंवा अपुरे आणि खोटे कागदपत्रे सादर करणे ही देखील काही प्रमुख कारणे आहेत. प्रादेशिक परिवहन विभागाने केलेल्या तपासणीत पाच हजार नऊशे बेचाळीस महिलांकडे चारचाकी वाहने असल्याचे स्पष्ट झाले आहे. योजनेच्या नियमानुसार अशा महिलांना आता यापुढे लाभ मिळणार नाही. विशेष म्हणजे दोनशे चव्वेचाळीस महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घेत या योजनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमरावती जिल्ह्यात या योजनेसाठी अर्ज केलेल्या सात लाख वीस हजार महिलांपैकी सुरुवातीला सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार महिलांना पात्र ठरवण्यात आले होते. मात्र आता याच आकडेवारीतून पंचवीस हजार सदुसष्ट अर्ज बाद झालेले आहेत. बघा तर मंडळी, हप्त्याच्या पैशाचे काय होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की या अपात्र ठरलेल्या महिलांना आत्तापर्यंत मिळालेल्या हप्त्याच्या पैशाचे काय होणार? सरकारने हे पैसे परत घेणार आहेत की याबाबत अजूनही संभ्रम आहे. जर सरकारने हे पैसे परत घेतले नाही तर त्याचा आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर आणि पर्यायाने सामान्य जनतेवर पडेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, पण प्रत्यक्षात अजूनही लाभार्थ्यांना दीड हजार रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी वाढत असून या योजनेच्या भविष्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.